Amravati जिल्हा परिषद आयोजित जिल्हास्तरीय अधिकारी कर्मचारी क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात धारणी पंचायत समितीने सर्वांवर मात करत जनरल चॅम्पियन शील्ड पटकावली आहे. एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान पार पडलेल्या या भव्य महोत्सवात चौदा पंचायत समिती आणि मुख्यालयातील तब्बल तीन हजार अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. सांघिक व वैयक्तिक क्रीडा स्पर्धांमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी करत धारणी पंचायत समिती अव्वल ठरली. तर सांस्कृतिक कार्यक्रमात नांदगाव खंडेश्वर पंचायत समितीने प्रथम क्रमांक पटकावला, तर धारणी पंचायत समिती उपविजयी ठरली. समारोप व बक्षीस वितरण सोहळा जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा अमरावती येथे पार पडला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विनय ठमके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कबड्डी, फुटबॉल, बॅडमिंटन, धावणे, जलतरण, बुद्धिबळ यासह विविध क्रीडा प्रकारात धारणी पंचायत समितीच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत ट्रॉफी पटकावल्या. तर भक्तिगीत, एकलनृत्य, समूहनृत्य, सिनेगीत आणि हास्यजत्रा या सांस्कृतिक प्रकारात नांदगाव खंडेश्वर संघाने आपली छाप सोडली. तीन दिवस चाललेल्या या महोत्सवात खेळ, संस्कृती आणि संघभावनेचा सुंदर संगम पाहायला मिळाला. अमरावती जिल्ह्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रतिभेला मिळालेला हा मोठा मंच खऱ्या अर्थाने उत्साहवर्धक ठरला.